डोंबिवली पश्चिम परिसरामध्ये घाणीच्या पाण्यामध्ये केळी धुवून विक्री केली जात असल्याचा प्रकार समोर आलाय. डोंबिवली पश्चिम येथील गोकुळ बंगल्याजवळ हा धक्कादायक प्रकार पाहायला मिळाला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे विभाग प्रमुख राजेंद्र सावंत यांनी हा व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित केलाय. दरम्यान संबंधित फळ विक्रेत्याला विचारणा केली असता माझं नुकसान तुम्ही भरून देणार का असं उद्धट उत्तर त्यानं दिलं. या घाणीतील केळीमुळे डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या फळ विक्रेत्यावर कारवाईची मागणी आता केली जाते आहे.
एक केळी विक्रेता त्याच्या त्या सांडपाण्यामध्ये घाण पाण्यामध्ये केळी सर्व खाली पडली होती. तर मी त्याला विचारणा केली, तू हीच केळी पुन्हा पुन्हा कशी काय विकायला ठेवतोय? तर त्याने आम्हाला पुन्हा प्रतिप्रश्न केला की इथे माझं नुकसान झालंय ते तुमचा बाप भरून देणार आहे का, असं मी त्याला विचारणा केली. आणि ते केळी भरून तो गोपी टाकीच्या तिथे कुठेतरी विकायला बसलाय. घाणेरड्या ठिकाणी त्यांनी विकू नये. एकतर इथे डोंबिवली याच्यामध्ये शहरामध्ये उपद्रव झालेला आहे, घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, खड्ड्याचं समस्या आहे आणि त्याच्यामध्ये हे नवीन एक आलेलं आहे, म्हणजे नवीन हा आजार निर्माण करतोय का?
Zee 24 Taas.